जसप्रीत Bumrah ने मुंबईसाठी सर्वात मोठा इतिहास रचला. त्यांनी महान गोलंदाज लसित मलिंगाचा विक्रम मोडीत काढला. तर जसप्रीत Bumrah च्या नावावरती कोणता विक्रम झालेला आहे, हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मी आहे सोमनाथ सरगर. स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध मुंबई इंडियन्स या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना झाला. यामध्ये मुंबई इंडियन्सने प्रथम बॅटिंग करताना 215 धावा केल्या होत्या आणि लखनौ सुपर जायंट्सला 161 धावावरती ऑल आउट केले. या मॅचमध्ये जसप्रीत Bumrah ने 4 विकेट घेतल्या. जसप्रीत Bumrah ने जसे ॲडन मार्करमला बाद केले, तसा त्याच्या नावावरती मोठा रेकॉर्ड बनलेला आहे आणि त्याने लसित मलिंगाचा रेकॉर्ड मोडलेला आहे. तर मुंबई इंडियन्सकडून सर्वात जास्त विकेट घेण्याचा विक्रम जसप्रीत Bumrah ने केलेला आहे. याआधी मुंबई इंडियन्ससाठी सर्वात जास्त विकेट घेण्याचा विक्रम लसित मलिंगाच्या नावावरती होता. त्याने मुंबई इंडियन्ससाठी 170 विकेट घेतल्या होत्या. तर जसप्रीत Bumrah ने ॲडम मार्करमला बाद केले आणि लसित मलिंगाचा विक्रम मोडला. त्याने 171 त्याच्या विकेट झाल्या आणि जसप्रीत Bumrah ने नंतर आवेश खान, आयुष बदोनी, डेव्हिड मिलर या खेळाडूंना बाद केले आणि जसप्रीत Bumrah ने काल 4 विकेट घेतल्या. तर त्याच्या नावावरती आता एकूण 174 विकेट झालेले आहेत. तर जसप्रीत Bumrah ने हा इतिहास रचला आहे. तर मुंबई इंडियन्सकडून सर्वात जास्त विकेट घेण्याचा मान जसप्रीत Bumrah च्या नावावरती झालेला आहे. त्याच्या नावावरती 174 विकेट आहेत. नंतर लसित मलिंगाच्या नावावरती 170 आणि हरभजन सिंगच्या नावावरती 127 विकेट आहेत.